पत्रकार संजीव भांबोरे यांनी साऊथ इंडियन सेंटरचे मालक शुभम घडोले यांची भेट घेतली. दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोज शनिवारला भंडारा ते पवनी मुख्य मार्गावर असलेल्या पहेला येथील प्रवीण साऊथ इंडियन सेंटर येथे प्रेस संपादक तथा पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी भेट घेऊन प्रवीण घडोले यांची भेट घेतली. तसेच घडोले यांनी सुरू केलेल्या व्यवसायाबद्दल अधिक माहिती जाणून घेतली. यावेळी घडोले यांनी सांगितले की, मी भंडारा येथे राहतो, परंतु मला भंडारा शहरात रोजगार नसल्यामुळे पहेला येथे ग्रामीण भागात साऊथ इंडियन नावाने व्यवसाय सुरू केले आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आज त्यांनी आपल्या उदरनिर्वाहाचे साधन त्या ठिकाणी म्हैसूर बोंडा, आलू पकोडा, मिरची पकोडा, मूंग पकोडा या ग्राहकांना दिल्या जात असून ते चवीने खातात आणि मोठ्या आवडीने आस्वाद घेण्यासाठी या दुकानात येत असतात. त्या व्यवसायाला ग्राहकांकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि या मिळालेल्या पैशातच मी सध्या खुश आहे, असे त्यांनी पत्रकार संजीव भांबोरे यांच्याशी बोलताना सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते कुलदीप गंधे, सामाजिक कार्यकर्ते विलास बांडेबुच्चे, सामाजिक कार्यकर्ते अमीन अमित सिवरकर उपस्थित होते.
मी संजीव भांबोरे आज भंडारा ते पवनी मुख्य मार्गावर असलेल्या पहिला या ठिकाणी भंडारा येथील एका सुशिक्षित बेरोजगाराने
Praveen South Indian centre.
Praveen South Indian centre या नावाने सुरू केले आहे आणि त्या सेंटरला आम्ही नुकतीच भेट दिलेली आहे. तर या प्रवीण साऊथ इंडियन सेंटरबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे क- कोणकोणत्या प्रकारचे या ठिकाणी वस्तू तयार होतात, ग्राहकांचा आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळतो का, त्याबद्दल आपण काय सांगाल? काय नाव आहे आपलं?
माझे नाव शुभम घडोले आहे. मी भंडारा येथे राहतो आणि आता नुकतीच मी प्रवीण साऊथ इंडियन सेंटर या नावाची दुकान उघडलेली आहे पहिल्यामध्ये, भंडारा पुणे रोडवर पहिला येथे. आणि मी डिप्लोमा होल्डर आहे, म्हणजे फायर सेफ्टी फायर अँड सेफ्टीमध्ये दोन वर्ष डिप्लोमा केलेला आहे आणि त्यानंतर मला जॉब नाही मिळाला नाही.
कोणते
मी आता इथं स्वतःचा व्यवसाय सुरू केलेला आहे.
या धंद्यातून आपल्याला म्हणजे लोकांचा योग्य, ग्राहकांचा योग्य प्रतिसाद मिळतो का?
उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. लोक आवडीने येत आहेत, खात आहेत आणि पार्सल पण घेऊन जातात सर्व.
आपल्या आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल अशा पद्धतीचा आपला रोजगार मिळतो का?
हो, मिळत आहे. सध्या आता नवीन दुकान सुरू केली आहे, हळूहळू प्रतिसाद वाढत आहे.
कोणते कोणते आयटम बनवता तुम्ही?
या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू तयार केल्या जातात ग्राहकांच्या?
आपल्याकडे म्हैसूर बोंडा नावाची वस्तू आहे, साऊथ इंडियन डिश आहे ती, जे बँगलोर, कर्नाटक साईडला खूप चालते. त्या व्यतिरिक्त आलू पकोडा आहे, मिरची पकोडा, मूंग पकोडा आहे आणि इतर अजून दोन तीन व्यंजन आहेत ते.
तर हे होते एक सुशिक्षित बेरोजगार, यांनी डिप्लोमा सुद्धा दोन वर्षाचा केलेला आहे इंडी Fire fire safety.
Fire safety.
अग्निशमन.
तर अशा पद्धतीने आपण त्यांच्याशी आज मुलाखत घेतलेली आहे. तर सुशिक्षित बेरोजगारांनी नोकरीच्याच मागे न लागता रोज रोजगाराच्या माध्यमातून आपण एक आपलं उदरनिर्वाहाचं साधन तयार करू शकतो आणि अशा पद्धतीने त्यांनी पहिल्या या ठिकाणी रोजगार थाटून आपले एक उदरनिर्वाहाचं साधन तयार केलं आहे.